नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी योगेश भास्करराव गायधनी, मुक्काम पोस्ट पळसी, तालुका जिल्हा नाशिक. हार्वेस्टिंग जी चालू आहे, सकाळी तुम्हाला हार्वेस्टिंगचा एक व्हिडिओ मी टाकला होता. तर हा जो व्हिडिओ आहे हा पूर्ण पॅकिंग जे आहे हे सध्या डायरेक्ट आपलं कुठं पाठवतो आपण हे डायरेक्ट पंजाबला ही पॅकिंग करून आपण 10-10 किलोचे जे बॉक्स आहेत ना ते पॅकिंग करून पाठवायचं काम आणि ती पॅकिंग आता सध्या चालू आहे. उन्हाळ्यात आज 28 तारीख आहे ना, 28 एप्रिल 2024. हे बघा, हे असं बॉक्स आहे, साधारणतः 10 किलोची पॅकिंग आहे. हे बघा, हे परफेक्ट पॅकिंग चालू आहे. कर दादा पॅकिंग, पॅकिंग चालू आहे व्यवस्थित.
कर कर. टेप लावून दाख.
हां, हे असं आणि परफेक्ट 10 किलोची. आणि आता हे बघा, हे भाऊ वजन करताय. एक मिनटं, हे काढा बरं, इथं या बाजूला दिसेल म्हणजे.
9.5 किलो भरते.
हां, म्हणजे साधारणतः 9.5 किलोचं साईजनुसार 9.5 किलो हे वजन असतं. आणि ही परफेक्ट पॅकिंग. हे भाऊ तुमचं नाव काय सांगा?
दीपक काटे.
दीपक काठे भाऊ, हे यांचं हे पूर्ण ही टीम जानुरीची आहेत, हे आपले नाशिकचे.
जाणार.
आणि ही सगळी पूर्ण टीम दरवेळेस पॅकिंगसाठी येत असते आणि एकदम मास्टर टीम आहे. 10-15 मिनिटातच ते साधारणतः 1.5-2 टन माल हा पॅक करून परफेक्ट करत असतात. ही सगळी त्यांच्याबरोबरची टीम आहे. बघा, हे सगळं व्यवस्थित भरणं चालू आहे. तर आता हे भरताना काय पेरू कसा माल कसा वाटतोय भाऊ? बाळा माल चांगला आहे ना? उन्हाळ्याच्या मालाने. आणि बऱ्याचशा ठिकाणी ना शेतकऱ्यांनी वरतून सावली टाकली होती, बऱ्याच हे केलं होतं, त्या हिशोबाने हा माल आपला हे त्याचं नियोजन नक्की कसं केलं होतं हे मी नक्की तुम्हाला सांगणार आहे पुढच्या वेळेस, मी तुम्हाला जसं म्हटलं. पण हे मागच्या वेळेस आपण काठमांडूला पाठवला होता हा माल, ते जाळी पॅकिंग होती. आणि आत्ताचा जो आहे हा आपला बॉक्स पॅकिंग आहे. बॉक्स पॅकिंगवरनं डायरेक्ट आपण पंजाबला हा माल आता किती दिवसात पोहोचतो पंजाबला आपला? 3 दिवस माल हा पंजाबला पोहोचतो. रेटचं तसं बघायला गेलं तर रेट साधारणतः पंजाबचा रेट तसा थोडासा जास्त येतो, साधारणतः 55 रुपयापर्यंत आहे, 55पर्यंत. पण आता जे आपण इथे यांना जे देतोय किंवा बऱ्याचशा शेतकऱ्यांचं जे आहे उन्हाळ्याच्या परिस्थितीमुळं उन्हाळ्यात त्यांना बाकीचे पिकंही पण चालू असतात. म्हणजे जर द्राक्ष, आता द्राक्ष संपेल, आंब्याचा सीझन येईल, टरबूज आहे, खरबूज आहे, ह्या सगळ्या गोष्टींमुळे खरं तर उन्हाळ्यात आहे ना शेतकऱ्याला सगळ्यात जास्त मेहनत लागते हा सगळा माल बनवायला आणि हे करायला. आणि त्याच्यातून माल जसा मी मागच्या वेळेस साधारणतः 60 ते 65 रुपयाने जागेवरती विकला होता जो माल, तसंच क्वालिटी ह्या मालाची पण, पण फक्त हे बाकीचे फळं कॉम्पिटिशनला असल्यामुळे आपल्याला साधारणतः हा 40 रुपयापर्यंतचा बाजार हा मिळतोय आपल्याला. 35 ते 40 रुपयापर्यंतचा रेट आहे. म्हणजे तसं रेट बघायला गेलं तर 25 रुपयापासून पण आहे, 20 रुपयापासून रेट आहे, कारण की पेरूच तसे बरेचसे छोटे असतात, साईज होत नाही पेरूची. आणि तर पिवळा जो असतो ना, पिवळा माल बराचसा असतो. सनबर्निंग आपण ज्याला म्हणतो, सनबर्निंगचे प्रॉब्लेम जे असतात, ते सनबर्निंगचे प्रॉब्लेम हे खूप असतात. मी तुम्हाला जसं मी सांगितलं तसं नियोजन जसं जर केलं तर बऱ्यापैकी एक 40-41 डिग्रीमध्ये पण चांगल्या प्रकारे चांगल्या प्रकारे नियोजन होऊ शकतं. हे प्रॅक्टिकली मला समजलं आहे, माझं तसं झालं आहे नियोजन, म्हणून मी फक्त माझ्यापर्यंत नाही ठेवणार आहे, हे सगळ्यांना सांगणार आहे कसं करणार आहे, कसं नाही, काय कसं. फक्त त्याचं थोडंसं मला वेळ मिळाला की प्रात्यक्षिक पद्धतीने तुम्हाला सांगतो कशा पद्धतीने करायचं आहे, काय करायचं आहे. ही सगळी टीम. भाऊ, काय नाव तुमचं? सम्यक पगार आहे तुझं?
पवन किंग.
हा, तुमचा व्हिडिओ येणार आहे बरं का, सगळं इकडे जाणार आहे, त्याच्यामुळे काही हे नका करू. आणि शेतकऱ्यांना तुम्ही एक नॉर्मल फक्त सांगा, माल कसा असायला पाहिजे, काय असायला पाहिजे, जसे बरेचसे शेतकऱ्यांना कशा प्रकारे असायला पाहिजे माल?
माल म्हणजे आता या दिवसात थोडंसं
बरं, चट्टे खूप असतात, पिवळा पण असतो, लवकर बरोबर.
पिवळा वगैरे लवकर होतो हे उष्णतामुळे.
आता तुम्ही बऱ्याचशा शेतकऱ्यांकडे जात असता, कारण की बरोबर ना, बऱ्याचशा आता सध्या हार्वेस्टिंग चालू आहे बऱ्याचशा ठिकाणी, तर शेतकरी काय काय करतात याच्यापासून वाचवण्यासाठी, उन्हापासून?
हो. तर वरून नेट वगैरे टाकतात, साडी वगैरे, थोडंसं उन्हापासून बचाव होण्यासाठी.
हा बरोबर, साड्या टाकलेल्या आहे, नेट टाकलेले, हो बरोबर. ह्या सगळ्या गोष्टी हे करत असता.
आणि त्यात या वर्षी जास्त टेम्परेचर जास्त आहे, इतर
जास्त आहे, त्याच्यामुळे तुम्ही गेल्यानंतर रिजेक्शन बऱ्याचशा शेतकऱ्यांचा खूप सगळं रिजेक्शन निघतं इथं.
बरंच निघत आहे.
त्या मानाने आपल्याकडे रिजेक्शन तसं खूप कमी रिजेक्शन आहे.
कमी कमी, खूप कमी. हम्म.
तर त्याचंच नियोजन मी तसं शेतकऱ्यांना पुढच्या वेळात टाकणार आहे. हे सगळं चालू आहे भाऊंचं काम. भाऊ धन्यवाद. हे तुम्ही कसं आहे स्वतः प्रॅक्टिकली असतात फील्डवरती, त्याच्यामुळे शेतकऱ्यांना काय कसं हे तुम्ही सांगितलं, त्याबद्दल तुमचे धन्यवाद. आणि हे सगळं जे नियोजन सध्या चालू आहे, आमची टीम जी होती हार्वेस्टिंगची, ती टीम गेली आहे आणि ही आमची सगळे आता चालू आहे हे सगळं काम. चालेल, म्हणून मग रेटच्या बद्दलचं तुम्हाला सांगितलं, साधारणतः 40 रुपयापर्यंतचा रेट आहे, 40-45 रुपये जसं जसा माल वाढेल, पण आता आपला साधारणतः 40 रुपयाने बरोबर आपल्याला मिळालेला आहे रेट. चालेल, बघूया पुढच्या व्हिडिओमध्ये नक्की भेटूया. आणि पुढचं नियोजन कसं करायचं, उन्हाळ्याचं नियोजन आणि बाकीचं नियोजन, हे तुम्हाला मी पुढच्या व्हिडिओमध्ये नक्कीच टाकतो. तोपर्यंत सगळ्यांनी काळजी घ्या. धन्यवाद सगळ्यांचे.